चंद्रपूर जिल्ह्याची आराध्य दैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माता महाकाली यात्रेला चौदा एप्रिलपासून सुरुवात होणार आहे. या संदर्भात करावयाच्या नियोजनाबाबत जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा घेतला. महाकाली यात्रेला आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येतात असे सांगून जिल्हाधिकारी गौडा म्हणाले, गर्दी व्यवस्थापनासाठी मंदिराच्या विश्वस्त मंडळाने जास्तीत जास्त स्वयंसेवक ठेवावेत. भाविकांचा प्रवेश आणि बाहेर जाण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करावी. मंदिराच्या परिसरात दोन मतदान केंद्र असल्यामुळे मतदानाच्या अगोदरचा आणि मतदानाच्या दिवशी मतदान केंद्राच्या शंभर मीटर परिसरात येण्यास बंदी राहणार आहे. याबाबत भाविकांना सूचना देण्यात याव्यात. यात्रेदरम्यान वैद्यकीय व्यवस्था चोख ठेवावी, तसेच पुरेसे आरोग्य बूथ लावावेत आणि औषधी साठा उपलब्ध ठेवावा. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, जिल्हा सामान्य रुग्णालय, आपला दवाखाना आणि प्राथमिक आरोग्य केंद्र आणि प्राथमिक आरोग्य केंद्र आणि इतर वैद्यकीय संस्थांची माहिती प्रसारित करावी. मंदिर परिसरात नियंत्रण कक्षाची स्थापना करून यात पोलीस, चंद्रपूर महानगरपालिका आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या कर्मचाऱ्यांची ड्युटी लावावी. यात्रेदरम्यान विद्युत पुरवठा खंडित होता कामा नये. सध्या निवडणुकीचा काळ असून जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता सुरू आहे. या कालावधीत धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांना बंदी नसली तरी अशा उपक्रमाचा राजकीय प्रचारासाठी उपयोग होता कामा नये. याबाबत विश्वस्त मंडळाने दक्षता घ्यावी, अशाही सूचना जिल्हाधिकारी गौडा यांनी दिल्यात.